सेमिकॉन इंडिया परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गोलमेज परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी, प्रदर्शनाची केली पाहणी. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग 3 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत दाखल. राष्ट्रपती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत करणार चर्चा. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली जीएसटी परिषदेची 56वी बैठक नवी दिल्लीत सुरू. वस्तू आणि सेवा करात अत्याधुनिक सुधारणा करण्यावर चर्चा अपेक्षित. देश नक्षलमुक्त होईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निर्धार. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टमधल्या जवानांचा केला सत्कार. ओबीसी आरक्षणाला धक्का नाही, सर्वांचं मत विचारात घेऊन मराठा आरक्षणासंदर्भातला निर्णय झाल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन. निर्णयाचे शिल्पकार मुख्यमंत्री असल्याचे गौरवोद्गार. मराठा आरक्षणासंदर्भातल्या शासन निर्णयानंतर ओबीसींच्या आरक्षणात वाढ हवी, काँग्रेसची भूमिका. विजय वडेट्टीवार यांनी विदर्भातल्या ओबीसी नेत्यांची 6 सप्टेंबरला बोलावली बैठक. शासनादेशासंदर्भात मनात शंका असल्याचं सांगत यासंदर्भात वकिलांचा सल्ला घेत असल्याचं छगन भुजबळ यांचं प्रतिपादन. मात्र ओबीसी समाजाचं नुकसान नाही असं सांगत ओबीसी महासंघाकडून समाधान व्यक्त. बिहारमध्ये सुरू असलेल्या हॉकी आशिया चषक स्पर्धेत सुपर 4 सामन्यात भारताचा सामना आज मलेशियाशी, तर दुसरी लढत कोरिया आणि जपान यांच्यात. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत कार्लोस अल्कराज आणि नोवाक जोकोविचची उपांत्य फेरीत धडक. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात.